राम राम शेतकरी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्र पाटील ट्रेडर्स सेनगाव. मागच्या व्हिडिओमध्ये आपण हुमणीपासून उपाययोजना कशा करायच्या याच्याबद्दल माहिती सांगितली होती. <coughs> Excuse me. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले की अतिशय चांगल्या प्रकारचा रिझल्ट आपल्याला हुमणीपासून मिळालेला आहे आणि आपल्या शेतामधली जी हुमणी आहे तिचा नायनाट पूर्णपणे झालेला आहे. आपण मागच्या वेळेस चर्चा केली होती की हुमणी ही नियंत्रणामध्ये आल्यानंतर समोरच्या उपाययोजना हळदीला काय करायच्या, तर त्याबद्दल थोडक्यामध्ये माहिती घेऊयात. आपण आता ज्यावेळेस हुमणीसाठी आपण अनोलिक आणि क्लोस्मार्ट हे औषध ज्यावेळेस सोडलं आणि हुमणीचा पूर्णपणे जो नायनाट झाला, याच्यानंतर आपल्या हळद पिकामध्ये ज्या डेफिशियन्सी येतात, ज्या काही गोष्टी आपल्याला कमतरता असते आपल्या याच्यामध्ये, ते देण्याची आपल्याला जरूरत आहे. तर थोडक्यामध्येच व्हिडिओ बनवूया आजचा. तर त्याबद्दल तुम्हाला मी तीनच प्रोडक्ट सांगतो. आपल्याला सर्वात पहिले हळद याला पूर्ववत आणण्यासाठी आणि हळदीची क्वालिटी वाढवण्यासाठी आपल्याला आपल्या जमिनीमध्ये सगळ्यात पहिले फेरस इड्डा 6%, परंतु चांगल्या उत्तम क्वालिटीचे. तर याच्यामध्ये तुम्हाला मी 2-3 प्रोडक्ट रिकमेंडेड करेल. याच्यामध्ये एक पहिलं प्रोडक्ट माझा प्रेफरन्स आहे आपल्या महाफीडच्या फेरसला फरसिम, महाफीडचं फरसिम या नावाने फेरस इड्डा 6% येतं. हे आपल्या शेतामध्ये जी काही फेरसची डिफिशियन्सी असते, आपल्या हळद पिवळी पडते, त्यामुळे तरतरीपणा नसतो, तर त्यासाठी फेरस हे अतिशय चांगल्या प्रकारे काम करते. तशाच प्रकारे बऱ्याच ठिकाणी चुनखडी जमीन असते. आता बऱ्याच शेतकरी तर आमच्या जमीन तर आहे आमची काळी दिसते, बऱ्याच ठिकाणी भुरकी आहे समजा, पण चुनखडी दिसत नाही. चुनखडीचं प्रमाण आपल्याला ओळखून येत नाही. आपल्याला एकतर आपण ज्यावेळेस माती परीक्षण करतो त्यावेळेस आपल्याला आढळून येतं, किंवा आपण आतमध्ये बारीक बारीक आपल्या मातीमध्ये पांढरे कण असतात, बारीक बारीक चुनखडी असते, त्या ठिकाणी तुम्हाला हळद त्या ठिकाणी पिवळी दिसते. तर त्यामुळे अर्धा किलो प्रति एकर फेरस इड्डा वापरावे. चांगल्या प्रकारचं ह्युमिक, आता ह्युमिक बरेच आहेत मार्केटला, मी कोणाच कंपनीला काही वाईट म्हणत नाही, तर आपण शोध लावा चांगलं विकेट ह्युमिक आपलं कोणतं भेटतं, तर तुम्ही कोणतंही वापरू शकता, तुम्हाला चांगला रिझल्ट भेटते ते वापरू शकता. आमचं रिकमेंडेशन आहे महाफीड कंपनीचं रूट मॅक्स, महाफीड कंपनीचं रूट मॅक्स हे अतिशय कमी पैशामध्ये आणि चांगल्या उत्तम दर्जाचं ह्युमिक तुम्हाला मिळतं मार्केटला. 350 रुपयापर्यंत, 300 ते 350 याच्यामध्ये तुम्हाला मिळेल. एकराचा डोस फक्त अर्धा किलो. ठीक आहे. एक फेरस, दुसरं रूट मॅक्स, हे झाले दोन प्रोडक्ट. आणि तिसरं मायकोरायझा व्याम, 1200 व्याममधलं मायकोरायझा ग्रोटेक कंपनीचं वॉटर सोल्युबल. यामध्ये तुम्ही रायझामिका पण घेऊ शकता. ऑप्शन तुम्हाला बरेच आहेत, तुम्हाला जे आवडेल ते घ्या, फक्त चांगल्या क्वालिटीचं घ्या. हे तीन प्रोडक्ट तुम्ही हळदीला 200 ते 250 लिटर पाण्यामध्ये सोडा. आता सध्या पाऊस उघडलेला आहे, तर अगोदर शेताला पाणी द्या.
चांगली एक एक दीड घंटा 2 घंटे मोटर चालू द्या. त्यानंतर हे तिन्ही पण प्रोडक्ट, एक रूटमॅक्स, फरसिम आणि Maicoraizha, हे 3 प्रोडक्ट तुम्ही 1 एकर हळदीसाठी सोडू शकता. तुम्हाला 5 ते 6 दिवसामध्ये हळदीमध्ये काय बदल होतो ते स्वतःच आम्हाला कमेंट्समध्ये कळवून सांगा, कारण की आम्ही स्वतःही 3 वर्षापासून रिझल्ट बघतोय शेतामध्ये. तर शेतकरी अतिशय आनंदी आहेत, त्यांना उतारही चांगला येतो हळदीचा. सरासरी 35-40च्या आसपास आपले सर्व शेतकऱ्याचे उतार आहेत, कोणीच 35च्या आत कोणीच नाही शेतकरी आपले असलेले हळदीचे. आणि गेल्या वर्षी भावही चांगला भेटल्यामुळं आणि क्वालिटी मेन म्हणजे उत्पन्न तर होतंच, पण तुमच्या माल दर्जेदार निघाल्यामुळे तुमच्या हळदीला भाव चांगला मिळतो. त्यामुळं आपण कोणत्या पण जे काही प्रोडक्ट सोडतो त्याचं जे रिझल्ट आहे तो हळद दिसण्यावर वगैरे नाही, पण ज्यावेळेस आपला माल निघतो, मालाची गुणवत्ता जी असते त्या गुणवत्तेला किंमत असते कधी. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला पहिले हुमणीची जी ड्रिचिंग सांगितली, त्याच्यानंतर ही ड्रिचिंग आवश्यक आहे. आपल्या हळदीची जी डिफिशियन्सी ती दूर होते, हळदीच्या मुळ्याची वाढ होते आणि हळदी तुम्हाला जे पानं येतं हे पाने रुंद होण्यात मदत होते. आता सध्याला आपल्याला हळदीचे पानं आणि वरचं जे भाग आहे याला डेव्हलप करणे महत्त्व आहे. हा झाला आपला हळदीच्या डिफिशियन्सीचा हे. आता याच्यानंतर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हळदीला डोस कोणता द्यायचा त्याबद्दल माहिती घेऊया. धन्यवाद मित्रांनो, राम राम. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा.